शिरोळ येथील भारतीय सैन्य दलातील जवान सूरज भारत पाटील यांचा कर्तव्य बजावत असताना मथुरा, उत्तर प्रदेश इथं मृत्यू झाला. त्यांचे पार्थिव आज सकाळी शिरोळ पोलीस ठाणे इथं आणण्यात आले. त्यानंतर पार्थिव फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टरमध्ये ठेवण्यात आले. त्यानंतर कुंभार गल्ली, लक्ष्मी मंदिर, बाजारपेठ, बालशिवाजी मंडळ, ब्राह्मणपुरी, गावडे गल्ली, दत्त मंदिर, शिवाजी चौक ते नृसिंहवाडी रोड मार्गे अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्यदर्शनासाठी ग्रामस्थांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. यावेळी सूरज पाटील अमर रहे घोषणा देत ग्रामस्थ आणि एन सी सी विद्यार्थी मोठ्या संख्येने अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकराव माने, पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, अनिल यादव, शिरोळ नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, निशिकांत प्रचंडराव, पृथ्वीराज यादव आदी उपस्थित होते. आज शिरोळ शहरातील संपूर्ण व्यवहार बंद ठेवून शहीद जवान सूरज पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. लाईव्ह मराठी न्यूजसाठी शिरोळहून सुभाष गुरव.